बातमी छत्रपती संभाजीनगरातून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पावसामुळे नागरिकांच्या आजारांमध्ये वाढ होतीये. पावसामुळे नागरिकांची अक्षरशः तारांबळ उडाल्याचं चित्र आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आता येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पावसामुळे नागरिकांच्या आजारांमध्ये वाढ होताना दिसते, आरोग्यावर परिणाम होताना दिसतोय. तर पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला आता येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, तिथली सध्याची परिस्थिती काय?
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर मागील काही दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये रिमझिम जे आहे तो पावसाने हजेरी लावली आहे. तर काही दिवसापूर्वी अवकाळी पावसाने देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये हजेरी लावली होती. मात्र मागील चार दिवसापासून जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमधील सूर्यदर्शन देखील झालेलं नाही. त्यामुळे अनेक जणांचे कामं जे आहेत ते देखील आता खोळंबल्याचे पाहायला मिळत आहे. तर सध्या आज येलो अलर्ट जो आहे तो देखील छत्रपती संभाजीनगरला देण्यात आलेला आहे.
जी जी
त्यामुळे नागरिकांनी आपल्या काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते देखील हवामान तज्ञाकडून जे आहे ते देण्यात आलेलं आहे. जे शेतामध्ये काम करणारे असणारे नागरिक आहेत त्यांनी देखील काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते देखील करण्यात आलेलं आहे.
जी
सध्या जर पाहिलं तर रोहिणी नक्षत्राला जे आहे ते प्रारंभ झालेला आहे आणि त्यामुळे सर्व जिल्हाभर जे आहे ते आता रिमझिम पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या तापमानामध्ये देखील दहा अंशाने घटलेला आहे. त्यामुळे आता संभाजीनगरचे जे पेरणीपूर्व कामं आहेत ते देखील आता प्रलंबित झालेले आहे. कारण मागील काही दिवसापासून रिमझिम पाऊस जो आहे तो सातत्याने हजेरी लावत आहे. त्यामुळे कामं देखील खोळंबल्याचं पाहायला मिळत आहे.
जी जी ठीक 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.